नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार यांना भांड्याची एक संच किट भेटलेली आहे. या किटमध्ये आपल्याला काय काय वस्तू भेटलेल्या आहेत हे मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण हा बॉक्स अनबॉक्सिंग करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम बघू शकता हा बॉक्स संपूर्ण पॅकिंगमध्ये आलेला आहे. याची पॅकिंग ही अशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण याची पॅकिंग ही काढून घेऊ. तर जी काही टेप वगैरे वरती लावलेली आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या काढून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे मध्ये आपल्याला काही वस्तू मिळणार आहे. याच वस्तू आपल्याला तेहतीस वस्तू वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मध्ये हे पॅकिंग आलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहू शकता मित्रांनो, हा आपल्याला मिळणार देण्यात येणारा सर्वप्रथम कुकर. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हा कुकर भेटणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा हा पाहू शकता. तर बघू शकता मित्रांनो, हे पाच लिटरचा कुकर आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची वस्तू तुम्हाला दाखवतो, त्याला मी बाजूला ठेवून टाकतो. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे एक डब्बा मिळालेला आहे आणि एक ही मिळालेला आहे. या डब्यामध्ये मित्रांनो पाहू शकता वेगवेगळ्या वस्तू आहेत. तर ही सील पॅकिंग आहे मित्रांनो, तरी पण मी तुम्हाला काढून दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, यामध्ये अशा प्रकारे काही वेगवेगळ्या वाट्या देण्यात आलेल्या आहेत, जे काही तुम्हाला मसाले वगैरे ठेवण्यासाठी कामी येतील. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता आपल्याला इथे अशा प्रकारे एक मोठी टाकी मिळालेली आहे. या टाकीमध्ये सुद्धा आपल्याला खूप काही वस्तू देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला टाकीमधील काही वस्तू दाखवून देतो मी. तर मित्रांनो पाहू शकता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे एक जग देण्यात आलेला आहे. त्यानंतर काही छोटे छोटे डबे आपल्याला ह्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. आणि पाहू शकता मित्रांनो आपल्याला ह्या प्लेटा म्हणजेच आपल्याला अशा प्रकारे प्लेटा देण्यात आलेल्या आहेत. चार प्लेट आहेत मित्रांनो हे. नंतर आपल्याला डब्यावरती झाकण देण्यात आलेले आहे, जे काही भगुने आपल्याला मिळतील त्याच्यावरती झाकण देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चार पाच वाट्या देण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता डब्बा आहे, या डब्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन तीन डबे वेगवेगळे येणार आहेत. तर मित्रांनो पाहू शकता हा मोठा डब्बा आहे आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे तीन डबे आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला तीन डबे देण्यात आलेले आहेत, हे सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. तर पाहू शकता मित्रांनो हे तीन डबे आहेत आणि त्याचे त्याच्यावरती त्याचे झाकण सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या देण्यात आलेले आहे. ते पाहू शकता हे तीन डबे झाले मित्रांनो. यानंतर आपल्याला मित्रांनो टाकी बघू शकता, टाकी नंतर हे टाकीचा झाकण आहे मित्रांनो, हे आता याला झाकण आपण लावून टाकलेले आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता पहिले काही वाट्या होत्या आणि हे काही वाट्या अशा आपल्याला टोटल सात आठ वाट्या मिळालेल्या आहेत. हा चमचा आपल्याला मिळालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पाहू शकता आपल्याला तीन भगोने आपल्याला मिळाले आहेत, जे की अशा प्रकारे वेगवेगळे तीन भगोने आपल्याला देण्यात आलेले आहेत. ते मित्रांनो पाहू शकता, हे तीन भगोने आपल्याला अशा प्रकारे आहेत. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता एक आपल्याला परात देण्यात मिळालेली आहे आणि ही मोठ्या झाकण एक सुद्धा आपल्याला देण्यात आलेलं आहे. तर ते पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला टोटल चार झाकण दिलेले आहेत आणि ही प्लेट आहे आणि हे एक चमच आहे. त्यानुसार आणखी मित्रांनो हे लास्ट वाले मित्रांनो आपल्याला एक त्याला काय म्हणतात, डोचा काही अशा प्रकारे म्हणतात, एक डोचा देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला ग्लास, चार ग्लास देण्यात आले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो बांधकाम कामगार कामगारांना अशा प्रकारे एवढे वस्तू आपल्याला देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून मी तुम्हाला संपूर्ण हे दाखवलेले आहेत मित्रांनो. जे काही आहेत मित्रांनो एवढ्या आपल्याला वस्तू बांधकाम कामगार साहित्य किटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत मित्रांनो. यानंतर आपण पेटीचा सुद्धा अनबॉक्सिंग करणार आहोत मित्रांनो. हे आपले भांडी संच आपण आज अनबॉक्सिंग करून घेतलेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला एवढ्या वस्तू आपल्याला मिळालेल्या आहेत. जर तुम्हाला या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.